नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर आपण इथे बघूया. सोलापूर बाजार समिती जात करडा, आवक 54 क्विंटल, कमीत कमी दर 5460, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5575 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 10,251 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक 67 क्विंटल, कमीत कमी दर 8770, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 8100 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 3559 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6095 आणि सर्वसाधारण दर 5650 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 8700 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 1022 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5682 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 4937 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5711 आणि सर्वसाधारण दर 5533 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 591 क्विंटल, कमीत कमी दर 5190, जास्तीत जास्त दर 5660 आणि सर्वसाधारण दर 5425 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 403 क्विंटल, कमीत कमी दर 5210, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5325 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5750 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 800 क्विंटल, कमीत कमी दर 5150, जास्तीत जास्त दर 5565 आणि सर्वसाधारण दर 5357 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 6701 क्विंटल, कमीत कमी दर 5575, जास्तीत जास्त दर 6276 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती, जात लाल, आवक 195 क्विंटल, कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 5830 आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती, जात लाल, आवक 78 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती, जात चाफा, आवक 327 क्विंटल, कमीत कमी दर 5250, जास्तीत जास्त दर 5550 आणि सर्वसाधारण दर 5550 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती, जात चाफा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5200 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. हे होते आजचे हरभरा बाजारभाव. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.